बोल बोल आता, बोल नाही आता.
हॅलो गाईज, कसे आहात? तर I हो
hello guys, कसे आहेत तुम्ही सगळे? सगळं मजेत असणार. मी आणि माझी बायको चाललोय मी आणि माझी बायको चाललोय फिरायला. फिरायला नाही चाललो आम्ही आज, आज चाललो मी हिच्या माहेरी
एक मिनिट, फिरायला नाही चाललोय आम्ही. तर गाईज तुम्हाला तर गाईज तुम्हाला तर माहिती आहे की आपल्या घरामध्ये खूप मोठा फंक्शन होणार आहे. तर त्या फंक्शनची पूर्वतयारी तुम्हाला तर माहिती आहे किती चांगली करावी लागते. तर ती पूर्वतयारी म्हणजे आम्ही चाललेलो आहोत आज आपल्या बेबीचे फर्स्ट बर्थ बर्थडेचे इन्व्हिटेशन कार्ड्स म्हणजेच पत्रिका वाटायला चाललोय. तर आम्ही जाणार आहोत पहिला अलिबागला, कारण की आम्ही विचार केला की लांबचा प्रवास पहिला करून घेऊ, नंतरला जवळजवळच्या गोष्टी म्हणजे पटापट करून घेऊ एक दोन तासामध्ये.
आणि मुंबईचा प्रवास नंतर करू.
पण इथं जायचं म्हणजे थोडासा लांबचा प्रवास आहे. आणि बाबूला नाही आणलं सोबत, कारण की तिला उगाच त्रास नको प्रवासामध्ये वगैरे, म्हणून त्यामुळे तिला घरी ठेवले.
हा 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 बड्डेच्या आधी तिला मस्त घरी ठेवायचं,
हा, आणि हे आमचं डिसाईड झालं आधीच की तिला आम्ही घेऊन कुठं फिरणार नाही बड्डेच्या टायमाला, कारण की सर्व होतं, मग खानापिणं होत नाही, झोप होत नाही.
कारण घाईघाईमध्ये घाईघाईमध्ये जायचं सगळीकडं.
सो त्याच्यामुळे तिला त्रास होतो. मग आम्ही मम्मी पप्पा आहोत. तर आता गेल्या वर्षी दिवस जर आठवले ना डिलिव्हरीच्या टायमाचे तर नको होतं मला. तर ह्याच ह्याच मंथमध्ये
कारण याच मंथमध्ये ती टेन्शन, कधी कधी ऋत्वी जन्माला, कधी ऋत्वी जन्माला हे असं.
खूप टेन्शनमध्ये होती ह्याच ह्याच्यामध्ये वीकमध्ये की माझी डिलिव्हरी कधी होईल कधी होईल. तर डिलिव्हरीचा ब्लॉग तर आपण टाकूच नंतरला, आणि आधीचे पण तुम्ही बघू शकता. तर आता आपण तेच करतोय. तर आता
आणि मेन गोष्ट म्हणजे आज रियांशी कशी दिसते, ती म्हणते तू पहिल्यासारखे ब्लॉग काढत जा. तर पहिले आम्ही असं विचारायचो रियांशी कशी दिसते, तू माकड दिसते माकड.
हा मग आपल्याला हाडे तू दिसतो. आणि आपल्याला कमेंट्स पण येतात ना की तुम्ही पहिल्यासारखे ब्लॉग टाका, काय झालं तुम्हाला का टाकत नाहीये. तर तुम्ही पहिल्यासारखं असंच प्रेम करा, असंच तुम्ही सपोर्ट करा.
चला आणि तुम्हाला गोष्ट सांगतो, तुम्हाला या मध्ये एवढी मजा नाही, एवढी मजा नाही, एवढी मजा.
सिरियस
पहिले जे झालं तुम्ही विसरून गेला जावा म्हणजे ते
आम्ही पोहोचतोय कर्नाळ्यामध्ये. कर्नाळ्यामध्ये तुम्ही बघू शकता कर्नाळ्याचा कसा घाट आहे, भाग भारी एकदम.
थंड थंड हवा लागते ना ते
आणि थंड थंड हवा पण आहे. आणि मेन म्हणजे माकडं बघायला भेटतात इथं.
आयुष्यात माकड आहे
काय यार, ह्या टायमाला पण तुम्ही त्यांच्यासाठी काहीच नाही घेऊन आला खायला.
ना. मी गाडी स्लो केली ते कशी उड्या मारतात ना.
हा स्लोच घे इथं गाडी, काय गरज नाही फास्ट घ्यायची. आणि माकडांना काही नाही आणलं खायला. तुला माहिती ना आपण ह्या रोडला चाललोय.
माझं माकड तर तूच आहे.
मी माकड नाही, पण माकडांसाठी काहीतरी पाहिजे की नाही काहीच खायला, आणि काहीच नाही आणलं. बघा ना कसं आहे.
येताना आणू, येताना आणू.
नक्की ना केळे घे त्यांना एक डझन माकडांसाठी खायला बिचाऱ्यांना. तर आता आम्ही कर्नाळ्यामध्ये आलोय आणि हा मला कधीपासून बोलते की वरच्या तर डोंगरावरती आपल्याला जायचंय, Riyanshi ब्लॉग काढायला जायचंय, आपल्याला ट्रेकिंग करायची आहे. तर हा नेतोय आता मला. चार वर्ष चार वर्ष झाले आणि हा मला घेऊन चालला तिथे ट्रेकिंग करायला.
तर कोण येत असेल तर नक्की सांगा, आपण जाऊ सगळं.
आता पाचव्या वर्षाला नेणार आहे की नाही?
तू थकते ना ग.
ए जा रे तू थकतो, असंच करते काही. आणि ना आता मस्त कर्नाळ्यावरून चालले, सफर करते.
अच्छा अच्छा,
तर पुढे तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला माझ्या गावचा रस्ता माहिती पडेल. मग तुम्ही तुम्हाला पण वाटत अरे यार मी तर इथंच राहते, Riyanshi इथून येऊन गेली. तर तुम्हाला पुढचा स्टॉप पण कुठला सांगते मी तुम्हाला.
लवकर लवकर कमेंट करा, आम्ही तुमच्या घरी पत्रिका झाल्या.
चलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पेनमध्ये पोहोचलेलो आहोत.
गाव
आणि
पेनला पेनची पाहिलं होती तू, थोडं जवळ पडला असतं.
हा का जवळच आहे ना पेनवर, कुठं लांब आहे. गाईज हा कुठला एरिया तुम्ही सांगा. पेनचा हा हायवे आहे आणि इथं रस्ता आपला खाली पेनच्या मच्छी मार्केटला वगैरे जायचा.
मच्छी घ्यायची तुला आता?
आणि नाही नाही मच्छी नाही घ्यायचे. सो हा बोलतो तुझं गाव किती लांब आहे यार.
हा वा, बरोबर आहे ना.
याला काय माहिती गावचा सफर, गावची माती, गावची माणसं, गावची माणुसकी, गावची मच्छी, यांना काय माहिती.
आम्हाला हो ना, आम्हाला आमची नवी मुंबई प्यारी.
नवी मुंबईवाले, तुम्हाला गाव नाही राहिला म्हणून तुम्ही जळता आमच्यावरती. हा गाईज,
तुम्ही आले ना आमच्याकडं, जायचं ना मग तिकडं,
गाईज यांना गाव नाही राहिला ना यांच्या जागेवरती.
जायचं कोकणात बिकणात तुम्ही पुढे पुढे
नाही बाबा, thank God की मग मी इथली आहे. खूप भारी आणि मी खूप नशीबवान समजते स्वतःला.
की मी तुला भेटलो. वा वा वा, टाळ वाजवा, टाळ वाजवा, टाळ वाजवा, टाळ वाजवा.
हाड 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 की मी इथलीच आहे. अं, खूप भारी वाटतंय की मी लांबची नाही आहे कुठली. आणि लोक जळतात कारण ह्यांना गाव नाही.
अरे आमचं आहे पण तुम्हाला आता एरोप्लेन नियर भेटेल ना उडायला.
हा, यांचं गाव तोच आहे. यांचं गाव झाला चेंज. ह्यांना आता नाही असं गावाचं घर राहिलंय, नाही यांना कौलं नाही, यांना चूल नाही, यांना काय राहिलंय.
जावा ना
आम्हाला सर्व काय म्हणून हे लोक आमच्यावर जेलस करतात. तर ठीक आहे, हरकत नाही. आपण पेन मध्ये पोहोचले.
मग आता आईला चुलीवर जेवण नाही बनवायला लावणार मग घरी जाऊन.
पेन मध्ये नाही, पेन मधलं कोण कोण आहे नक्की, पेन मधले कोण कोण नक्की सांगा.
आता चुलीवर जेवण बनवायला लावणार चुलीवर.
म्हात्रेचा वडापाव दिसला म्हणजे पेनाला कन्फर्म करा सर्वांनी. इथं ते काय आपलं हे काय बोलतात त्याला, जाता वगैरे, मातीचे भांड्यात ते जाता वगैरे सर्व काही लागलं म्हणजे पापड सुरू झाले ना, पापड वगैरे का समजायचं का पेन आहे म्हणून.
मातीचे भांडे. मग काय,
ओके, पापड वगैरे आणि सफेद कांदे.
पापड कुठे?
तर चला गाईज, आपण पेन मध्ये आहोत आता.
जेवण पापड.
आणि पेन मध्ये कोण कोण आहे सांगा पटकन. मी घरी येते कार्ड घेऊन. लवकर लवकर कमेंट करा. चलो.
पागल, ही ताडी असते ना.
ताडी आहे, निरा आहे, निरा.
हा का?
बघा, प्लास्टिकचा ग्लास द्या, यूज अँड थ्रो द्या.
किती लांब आहे यार तुझं गावाचा.
ए आला लांब लांब काय बोलतो. येतो मस्त इथं चिकन मटन खातो, मच्छी खातो आणि बोलतो गाव लांब आहे. खाताना नाही ना ठेवत तुझ्या गावाला लांब आलं एवढं खायला नाही. एवढं खातो काटे काढून काढून गिळून गिळून.
हो का?
बोलतो तुझं गाव लय लांब आहे बोलतोय. मी बोलली गावाला मटन मच्छी बरोबर खातो, <laughs> तेव्हा बोलत लांब आहे. काका पण हसायला लागले बघ.
मारलं तुला.
हे घे या.
पिया काय चांगलं असतं माहिती आहे. मी जॉबला जायचं ना पहिला तिकडं, तिथं मला लय आवडायचं ते.
हा रोड आहे इथं माझ्या त्या काकाचं गाव आहे, म्हणजे पप्पाच्या मामाचं गाव इकडे आहे.
हा थोडा प्युअर आहे. हम्म. कस कोणाकोणाला निरा आवड.
तर गाईज आहे ना, आता मी चालले. मी आहे ना माझ्या दीदीकडे जायच्या पहिला आहे ना, मी असा विचार केला की का नाही आपण जाऊया पहिला पुढं पुढं.
कुठलं मंदिर आहे का?
आता ना हा निळकंठेश्वर मंदिर आहे, तर मी इथं चाललेली आहे माझ्या पप्पाच्या मामाच्या गावात चालले, म्हणजे माझ्या काकाला मी चालले कार्ड द्यायला, कारण की आता इथून चाल हा तर इथं चालले तर ह्याला बोलली चल, कारण की माझ्या काकाने ते कधीपासून आम्हाला बोलवलं होतं.
गणपतीचं मंदिर आहे. फिरवाला गावात गावात
पण it's okay, आपण काकाकडे तर असं नाही जाते, पण आपण कार्ड द्यायला चाललोय.
असं वाटतं यार कुठे कोपऱ्यात
ए काय कोपऱ्यात इतकं सुंदर गाव आहे बघ, किती छान आहे. असं गाव आहे का तुम्हाला? म्हणून तुम्ही चलता आमच्यावरती.
मारलं तरी
किती सुंदर गाव आहे यार, खूप भारी आहे.
साप बी यायचा रस्त्यात भेंडी.
ए असं काही नाही, खूप छान आहे. तर आता आम्ही चाललोय.
वाघ बिघ नाही ना इथं?
नाही नाही काहीच नाही. तर आता आम्ही चाललोय काकाकडं माझ्या. तर चला आपण त्यांना पण पत्रिका देऊया, नंतर मग आपण पुढे जाऊया. ठीक आहे, चलो.
इथेच राहिले.
का का
हम्म? माहिती ना रस्ता तुला?
माहिती
मला इथं आणलं नाही का असतं कधी?
आज तू पहिल्यांदा गेला ना?
आता गाव लय आतमध्ये नाही ना?
नाही
किती दहा पंधरा मिनिटं लागतील का चालत चालत?
नाही रे, दहा पंधरा मिनिटं नाही. जसं माझं गाव आहे तसं आतमध्ये नाही आहे.
मग किती? मग
बरोबर. आम्ही आलतो ना हळदी लग्नाच्या टायमाला, तेव्हा आम्ही इकडे इथपर्यंत येत होतो. आता मला हे नाही म्हणजे मला कोणतरी विचारायला पाहिजे होतं.
पांडुरंग निवास का?
अरे म्हणजे आठवते मला, पण आता कसं थोडंसं चेंजेस होतच ना. घर बघ अशी जुनी.
हाच गाव आहे ना पण.
येस, तुला दुसऱ्या गावात नेणार नाही, नको टेन्शन घेऊ.
कोंबडी ते कोंबडी Left right.
हम्म? हं.
आता गोल गोल फिरवशील मला गोल्या. तेच विचारलं असं ना.
काय कुठेच विचारलं असतं का बोलतो?
झोपलं सगळे. हाच आहे का बघ. हा
ही बॅग पण घेतली,
पत्रिका त्याच्यात ना
पण ही बॅग नव्हती घ्यायला पाहिजे तरी. बापरे, गाय आली.
विचारते आईला विचार.
विचारते विचारते. नाही नाही, इथून आहे मला माहिती आहे, पण गाय आली आता ही येईल अंगावरती रे बाबा, पाहिला ना तुला शिंग आहे.
काय नाही करत, नाही येत. हे नाही यायचं.
हा काय नाही तुला मला हा जायचं आम्हाला दुकानात.
कुठं जायचं?
इथून असं असेल इथून बरोबर. जाम मजा करायचं रे पहिला.
येऊ ना राहायला इथं. इथून का?
नाही इथं नको.
पक्का
हा इथून आता मी हा हा असतील ना, असतील ना.
घरी आहे ना ते? घरी आहे का?
तुला काय करायचं आता? आलो नाही, शाळा आली उत्तम पण पाठीमागणार.
शाळेत? त्याला विचार ह्यांना, तिथून असेल ना.
उत्तमचं घर कुठे आहे? उत्तम उत्तम इथून आहे ना? पाणी असेल. एक मिनिट. हा कुठून रे आपण चुकलो का?
विचार एकदा
इथे नाही चुकलो.
ते काकाला विचार ना, तो बाहेरचा शाळेतला कोणत्या मध्ये.
गाडी लावली बाहेर आणि बोललो आता आतमध्ये, बोललो घर चेंज, घर मस्त आहे.
मी रस्ता माहित.
येते इकडून गाडी.
हा मस्त सगळं.
इथून ना मी बोलली त्या लग्नाला आली ना ताईच्या, तेव्हा इथूनच आलो.
गाडी बाहेर ठेवलीस वाटतं.
हा हे
हा आणि चालत चालत आली, मग समजलं ना पटकन.
जय जय.
बाळ बरी आहे ना?
हा बरी आहे. आणलीच नाही मी. काय मी माझ्या पप्पाचं मामाचं गाव आहे ना.
ओके.
हा हम्म.
चला भेटू. चला चला,
हा हा हा
बाय बाय.
मग तिथून तर आले जाऊन मी काकाच्या, आता चालले मी माझ्या आजीकडे, मीन्स मम्मीची मावशी, तिथं चाललो आम्ही. तर आता <coughs> सांगते रस्ता.
रस्ता सांग यार तू. मग चालत ते बोलले की डायरेक्ट गाडी आली असती, पण तू मला इकडं तिकडं फिरवते.
अरे मला माहि माहिती नव्हतं, मला वाटलं शेतातनं गाडी जायची, पण मला तर शेत नंतर दिसलंच नाही, त्यात माझी का चूक. ठीक आहे ना, चल ना आता जाऊया. चला गाईज, आता चालले पुढं, अजून खूप ठिकाणी जायचं आहे, तर तुम्ही से कंटिन्यू स्टे कंटिन्यू पाहिजे ग्राउंड.
काय गाडी लावला
मला शिंक आली. अच्छी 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 अच्छी.
आता अजून आता का
येस, अजून आत आहे का म्हणजे?
मग आता छोटे छोटे रस्त्यावर चाल.
तू कशाला घाबरतो? चल ना, तुझी गाडी पास होईल ना, जा.
इथे लावू का?
लाव समोर, नाही ना गाड्या बिड्या कोण, तोपर्यंत आपण येऊ जाऊन. चलो यो वाला घराला आमचा आजीचा, माझ्या म्हणजे मम्मीच्या मावशीचा.
पण कसं वाढवणार ना, दररोज लावली चालेल का यांचं?
हा चालेल, चल लगेच काढू ना.
फिरवा नको गाडी बघू जाऊ लगेच.
हा चल ना, लगेच येऊ जाऊन.
झोपले चल काय
हम्म चलो, झोपलीच. लोक झोपतात दुपारच्या, तुला समजत नाही का?
तू आणले मला.
हम्म, तू आणलं मला. हे घे, धर, घे ना. बॅग घेऊ ना?
मग इथंच लावली पाहिजे ते गाडी.
कुठं बॅग घेऊ की पिशवी घेऊ?
चल घेतलं काय घ्यायचं?
बरोबर नाही वाटत ना बॅग?
आलो कुठे तरी.
मावशी हा
हो तुम्ही
झोपली सगळं.
किती गोड असते ग तू.
हा सगळे झोपले, लगेच निघूया आपण.
हा मग लगेच मग
हा नाही ते नाही म्हणलं थांबायला नको. मावशी कशी आहे?
मावशी झोप खराब केली का?
मस्त बरं आहे.
बरी आहे. झोप खराब झाली?
हा नाही,
झोपलेलीस नाही ना? कशा तब्येत?
बरी आहे. माझं जाम आजारी.
बरी आहेस ना? बारीक झालीस ग जाम खरंच. कशी आहे?
माझी तर बरी नव्हती जाम आजारी.
हा माहिती मला बोललेली आई. आता तू खरंच तुझी तब्येत नाही?
काय नको. आज ती फिरायला गेली.
हा का? मामा पण सुट्टी आहे?
दहा दिवसाची यायला तिकडे मनाली, शिमला, मनाली. बारकी मामी, हा बारकी मामी
तिकडे गेलेत का? बारकी मम्मी कुठे गेले? कुठे गेले?
तिकडे मनाली.
मनालीला बोलले ना तू?
मनालीला.
हा
मनालीला गेले?
बाय. ए हात धु, जेवायचं
मला नको देऊ नको.
नाही
नाही ना
बघा.
नाही नाही
मावशी, जेवायला नको. मी आले कार्ड द्यायला, बर्थडेचा कार्ड द्यायला आले मी बाबूच्या.
अरे राजा, मस्त माझ्या हातात जेवण खा. राहू दे, दे बाबूच्या बड्डे.
पेन दे ना, पेन दे ना, पेन दे ना.
आता पेन दे ना जरा, माझा पेन राहिला गाडीमध्ये.
तू पेन विसरून गेली
तर बोललो मावशी
अरे राहू दे, थोडंसंच जेवा, जेवायच्या टायमाला. आता अर्धा तास झाला जेवले आणि मी अंग घासलं.
ना. मुद्दाम आम्ही लेट आलो म्हणजे जेवायच्या टायमाला नको जायला.
आता पण वाटलं आहे बोल.
अरे पण तयार आहे, कोणच नाही, मी एकटीच जेवली.
तुझी तब्येत खरंच खराब झाली मावशी.
साफ.
काय करते कामाची बाई?
ए,
मामा मग कोण नाही घरात?
कोण नाही.
आणखी तर तिकडच आहे. मग कशी आहे?
बोलले का राहू दे.
कशी बाकी या या बसा या. नाही घेऊन इकडे चुकी आहे. आत्ताच प्रियाने फोन केला होता.
काय बोलली?
अशीच आपली विचार माहिती चाललेली आमची.
हा, पियाला माहित नाही मी इथं आले.
तर बोलली का पूजा फोन करणार आहे बोलली, येणार आहे अशी नाही बोलली.
नाही, माहितीच नाही कोणाला मी येणार आहे ती, कोणालाच माहिती नाही.
ती अशी झाली.
नावडण्याच्या मावशीकडे जा गेली पहिला, आधी ती पावाला गेली होती.
कस ती कशी निघायला माहिती आहे, पौर्णिमा ताईंनी बोलला कसं सव्वीस तारखेला पाळणा घालते ना, तर बोलले हा, तर मला विजय मामी तुम्ही जाणार आहेत तर तू बोललो आपण काय माहिती नाही, तर मामा काय बोलल तेव्हा ना.
सर्व्हिसला घालणार आहे. हम्म.
तर बोलते हा पूजा पण मामी तुम्हाला फोन करणार आहे, पूजाच्या बोलतो बोलते तीस तारखेला ताई पण बोलणार आहे. पाहून आहे. मामा गेले सेकंड ना, मामा
हा काय
बस.
बसते. मामी काय बनवलं? पापड. हे बघ इथं असे पापड, कोणाला जर ऑर्डर पाहिजे असेल ना पापडची, माझी मामी ना पापड करते, जर कोणाला पाहिजे असेल ना तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता आणि एकदम टेस्टी पापड असतात.
तिला अशी केली मला काय मसूद नाही काय नाही ना.
हे असं प्रेम.
काय ना प्रेम, पापड खाशील तू?
अरे मामी लहानपणी आम्ही किती खायचो ना, किती मजा करायचो ना.
हो
मामी तुला आता घरात कसं वाटते का एकटीला?
नाही
हा नाही करत ना सवय?
तो दिवसभर तिकडेच असतो, तिकडेच असतो आत्याच्या इकडं.
हा तिकडेच असते ना.
आज पापड करत होतो मी, पापड करत होतो ना, भाजी राहिली ना,
अरे यायचं ती तुला बोलवायला. मी बोलली नाही, थोडेच देशील ना, थोडेच दे.
थोडंच.
तिकडेच जाते का
हा थोडेच दे. आणि आमच्या घरी आवडतात तुमचे पापड इकडे इथल्या गावाचे महिलाच्या.
आणि मग आता आलीच नाही मग आता काय. मला आताच प्रिया बोलली का पूजा तुला फोन करणार आहे मामी, मग बघ आपला कसा येतो नाही तर आपण गाडी करू.
तिला माहितीच नाही कोणाला.
प्रियाला गेलं फोन नाही ना अजून?
कोणाला मी अजिबात सांगितलं नाही तिला.
नाही सांगितलं सकाळपासून.
आता माहित नाही ती कुठे आहे, घरातच आहे ना?
घरीच आहे त्या मामीच्या इथे बसले.
कुठं? रेशमाच्या इथल्या, रेशमा वहिनींच्या इथं.
पुढील स्टेशन.
काय पुढे स्टेशन डायरेक्ट आदिराच्या घरी आता.
तू लेट का आला? कुठं थांबला तो?
हम्म? कोण थांबली होती जरा.
तू हसते काय एवढी? आ, आ, आ.
पापड कुठे? मामी बोलते अजून घेऊन जाते. मामी बोलते तू पण घेऊन जा. मी बोलते नाही नाही.
जावा डायरेक्ट आता.
हा आता डायरेक्ट आदिराकडं.
गेला.
ए मंकी मंकू नको ना रे, घाबरतील मग.
<laughs> तुला आता ढकलतो बाहेर हा गोलू.
ए नको ना यार विकी, नको. मी बघा मी बटन म्हणून मी बोलते हे लोक मारतात बिरतात, भीती वाटते मला.
हो बघ, उभा राहिला बघ गोलू हा. <laughs> दाखव आला पुढे गेला का त्याला वाटतं.
हे बघ त्याला वाटते खाऊ आणलं. बघ कसं राहिला. बाबूला एक घेऊ का खेळायला घरी? मंकी थांबू ना मंकी जरा.
पुढे बघ किती आहे पुढे.
हा बापरे
जरा तुला उतरू खाली इथं.
नाही, मला नाही उतरायचंय.
बघा खेळ खेळ येतात का?
नको ना रे. वा, तो छोटूसा किती भारी आहे. हाय.
आला समोर बाबा अटॅक करायला तुझ्यावरती.
नाही, खरोखर अटॅक करतात ते.
हे नाही करत.
करतात हे पण, आणि ते काळे बाई असतात ना ते पण करतात. बाय. त्यांनी बस
असं खाऊ देणार आहे की नाही त्याला तू?
तूच नाही आणला खाऊ.
आता नेक्स्ट टाइम गाडीमध्ये खाऊ.
तो मोठा होला होता तेव्हाच तुम्ही काच खोलली.
तू घाबरले?
हा मग तो असा उभा राहिला होता. हो, मला बघा.
चल ना, मंकी मंकी आले.
येडा. असे बोलतात.
तर बघ आता इथे ही ताई रिएक्शन करायची, ठीक आहे? ठीक आहे.
रिएक्शन पे रिएक्शन का? अरे बाबा बाबा, हाय का बघू आधी घरात का कुठे गेले. हाय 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 हाय. बस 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 बस.
लावतो लगेच काढून.
हा बस झाले. हा चल. हा, गाडी ना, गाडी ना, गाडी दिसणार नाही ना अशी.
कुठे आदिरा? आदिरा कुठे? आदिरा
कोण नाही ए इकडे बेबी.
मी गाडीत बसले.
गाडीवर आहे झोपली. बोलली तुझी जाऊ नाही बोलते मी. हाय मांजर, हाय. दात सर्वे आले. कसे काय आले एवढे सर्वे दात?
हा. कशी आहे?
चिकन खायला.
दादा आला मी लोक दादा मला बघू दे.
हिने बघितलं, हिने बघितलं आणि मला गाडी तिथे लावून गपचूप घरात जाऊन भाऊ करूया.
हा. नाही, आम्ही तिकडे होतो, आता आलो ना जरा मसून
कशी आहे, कशी आहे?
बाली आहे तू.
या आता.
बले पण शिकवलं बली. ए
पळाली.
हे मला खाऊ दे, चल लवकर खाऊ दे.
हे कोणा, हे कोणाची केस इथे ठेवली आदिरा?
खाऊ दे मला आदिरा, खाऊ दे ना मला, खाऊ दे चल,
ए खाऊ दे चल आदिरा दे.
खाऊ दे ना.
बिल्ली गई पाणी में, आदिरा गई दिल्ली में.
ए पूजा, तू तिला काय आणलीस?
आ कोणाला
बेबीला.
नको तिला कशाला?
म्हणजे तुम्ही राहणार नाही?
नाही
नाही मी याला ना आधीच बोलली याला की दीदी मला बोलणारच नाही तर राम म्हणून तिला.
चल तू उद्या मम्मी घेऊन जाईल तुला.
आदिरा येणार आहे की नाही तू पृथ्वीच्या वाटेला? चल उद्या येणार आहे.
तुम्ही आज राहिला तर उद्या आपण सोबतच गेलो असतो.
अरे यार मग माझं काय बाबूला आणलं मी राहिलीच असती.
मग
मला काय इकडं पण झोप.
आता तिला ऑर्डर आलेली मेकअपची पण.
आता मेकअपची ऑर्डर आली त्या दिवशी एक आली करून मी आणि आता पण आली.
हा.
त्याचा फोन आला होता, तिला बेसिक मेकअप करायचा होता म्हणून. मी तर इथं अरे फुकटचे दीड हजार रुपये गेले ना माझे.
लवकर या आदिरा, बाय बाय. लवकर येशील ना? सगळ्यात रियांशला पोपटी करायची होती, तर तिची ताई पाला तोडून दे तिला. चल का आदिरा, आदिरा बस बस. पोपटी करायचा पाला जमा करते ते विचारायला.
हे बघ किती काढलं बघ. बोलते पोपटी करा बोलते घरी. आणि त्याच सीझन
फक्त या सीझन मध्ये येतात नाही, नंतर येत नाही का ते परत?
पानं धुवून घ्या ही.
पानं असतात ना ग हे एनी टाइम.
हो नाही.
आता थंडीत येतात नाही?
चल बस झालं, टाक आता काय पोपटी पाहिजे
पिशवी देऊ का?
मामीने पापड पण दिले थोडेसे.
करत होते ना पापड.
हम्म, मी नको बोलली तरी दिले. तुला देऊ देत ते?
नको नको, मला या मला
बोलली होती मामी घेऊ. टाक इथे.
रानू एक साईडला उभी राहा बेटा.
ठेव पिया, इथे ठेव.
शे आदिरा, बाय बाय.
चला बाय बाय आदू. हा बाय, चल.
बाय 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 कर बेटा.
हा बाय दिला ये. हा बाबू केक कापायला.
तुझ्या डॉगीची भांडण.
माझा फेवरेट चायनीज जो मला इथला खूप जास्त आवडतो आणि चटणी किती भरून भरून दिले खायला. तर मी खाऊन घेते. कसं आहे?
हम्म?
मस्त आहे ना?
हम्म.
लय भारी ना, टेस्टी एक नंबर आहे. चला मी पटापट खाऊन घेते. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल ना.
काय Riyanshi, तू सगळ्यांना पत्रिका दिल्या आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला जे आपल्यावरती एवढं प्रेम करतात.
तेच तर
हा
काय, मी तर तुला आधीच बोलली होती की यूट्यूब फॅमिलीला पण पत्रिका दाखवायची. तर गाईज मी तुम्हाला बोलली होती की लास्टला मी सगळ्यात तुम्हाला पत्रिका लास्टला म्हणजे जसं आपल्याला आता झालं पॉसिबल, आपण आता घरी आल्यानंतर एकदम फ्री झालो, रिलॅक्स झालो ना घरात, तर तुम्हाला माहिती आहे कसं वाटतं.
टाईम
तसं मग आता तुम्हाला मी दाखवते रित्वीच्या फर्स्ट बर्थडेची पत्रिका, जी रित्वी स्वतः घेऊन इथं बसलो. तुम्ही बघू शकता. हे बघा, या आहेत पत्रिका. किती सुंदर आहे ना पत्रिका, कलर वगैरे. हा असा ना बाहेरचं हे आहे आणि
वा मस्त आहे ना.
है ना बाबू, छान आहे ना.
शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी सात वाजता सगळ्यांनी यायचं बड्डेला.
तुम्ही सगळ्यांनी यायचं रित्वीच्या पहिल्या बर्थडेला. काय बोलते. आणि पत्रिका खूप सुंदर आहे, तुम्हाला मी आतमधून पण दाखवते.
बघा ती पण वाचते बघा.
हा तुम्हाला पत्रिका मी आतून पण दाखवते.
तुम्हाला कशी वाटते पत्रिका? आम्ही म्हणजे
हा पार्टी मागून पूर्ण बघा कसा एनव्हलप कसा टाईपमध्ये येतो. आणि ह्या वरती असं गोल्ड आहे आणि फ्लावरमध्ये घेतला आम्ही. आणि असा कलर. आणि हे बघा, हे असं याला गोल्डन दोरी आहे, जे मी आता तुम्हाला हे करून दाखवते. ओके, हे बघा
वाव,
किती भारी आहे ना.
हो.
आणि आम्ही सिम्पल काय एकदम भारीच ठेवले, सिम्पल पण ह्याला बोलता येत नाही. खूप सुंदर पत्रिका झाली आणि कलर एक नंबर आहे. आणि मग तुम्ही ना ह्याचं हे बघाल ना, तर हे एकदम असं फ्लॉवरमध्ये झालेलं आहे, फ्लॉवरमध्ये. आणि याच्यामध्ये बघा किती छान असा आम्ही मायना टाकलेला आहे. तर तो तुम्ही वाचत तुम्हाला बोलूनच दाखवते मी. हा
नको नको, वाचून घेतील ते, बोलते आवडला की नाही. प्रत्येक आपण गोष्ट काय सांगायची, त्यांनी पण आपले प्रेम करतात आपल्यावरती. ते कसं वाटलं नक्की सांगा, ठीक आहे.
कशी वाटली पत्रिका नक्की सांगा गाईस. बड्डेच्या आणि बड्डेला सगळ्यांनी यायचंय आवर्जून.
आणि आमच्या बाबूला मस्त प्रेम द्यायचे.
आशीर्वाद द्यायचे, आशीर्वाद बोलतात त्याला, प्रेम नाही बोलत.
हा का?
तेच प्रेम आशीर्वाद एकच झालं.
सो गाईज, आज पुढचे ब्लॉग येतील आपले, तसं होईल तसं आम्ही अपडेट करू, पण तुमचं प्रेम असंच राहू द्या, ठीक आहे. अरे रित्वी, हे रित्वी इथे बघा, रित्वी बिझी झाली आहे. हे रित्वी, रित्वी.